पुण्याहून संभाजीनगरला जर प्रवास करायला गेलात तर तीन तासांच्या प्रवासासाठी साधारण सहा ते आठ तास लागतात आणि तुम्ही लाँग वीकेंड किंवा सुट्टीच्या काळात हा प्रवास केला तर दहा ते बारा तासही लागतात. या रस्त्यावर अवजड वाहनांची वाहतूक, वाढलेली गर्दी आणि विशेषतः अहिल्यानगरपासून पुढे संभाजीनगरपर्यंत रस्त्यांची झालेली दुरवस्था हे सगळं याला कारणीभूत आहे. संभाजीनगरकर तर या रस्त्याला एवढे वैतागलेत की पुण्याला जाण्यासाठी बरेच जण सध्या समृद्धी महामार्गावरून सिन्नर एक्झिटला उतरतात आणि तिथून पुढे पुणे नाशिक महामार्गावरून प्रवास करतात. पण इथेही सुटका होत नाही, कारण चाकणपासूनच वाहतूक कोंडी सुरू होते आणि पुढच्या प्रवासाला लागणाऱ्या दोन तासांच्या जागी कधी चार तर कधी पाच तासही लागतात. ही काय आजची समस्या नाही, तर गेल्या पाच वर्षांपासून हा मुद्दा सतत चर्चेत येतोय आणि त्यामुळे राज्य सरकारने Pune Sambhajinagar access controlled greenfield एक्सप्रेसवेची घोषणा केली. ॲक्सेस कंट्रोल्ड म्हणजे सध्याच्या रस्त्यावर आहेत तसे यू टर्न, हॉटेल आणि रस्त्यात येणारी गावं यांचा महामार्गाशी संबंध नसेल, तर फक्त यावर एंट्री आणि एक्झिट पॉइंट असतील. जसं मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आहे. तर ग्रीनफील्ड म्हणजे या महामार्गासाठी नव्याने भूसंपादन करण्यात येतंय, जेणेकरून वळणं कमी असतील, तीव्र चढ किंवा उतार नसेल आणि त्यामुळेच प्रवासाच्या वेळेत आणखी बचत होईल. जसं आपल्या समृद्धी महामार्गावर आहे. पण घोषणा करून दोन वर्ष झाली तरी अजून या महामार्गाचं टेंडरच झालेलं नाही आणि वाहतूक कोंडी दिवसेंदिवस वाढते. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पायाभूत सुविधा समितीने या रस्त्याबाबत एक मोठा निर्णय घेतला होता, पण त्याची अंमलबजावणी कुठपर्यंत आली आहे आणि या महामार्गाची डेडलाईन काय आहे, हा महामार्ग कसा असेल तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. खरं तर पुणे संभाजीनगर महामार्गाची घोषणा झाल्यानंतर अजून एका ॲक्सेस कंट्रोल्ड ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेची घोषणा झाली आहे, तो म्हणजे कल्याण लातूर expressway. हे दोन्ही महामार्ग अहिल्यानगरच्या हद्दीत एकमेकांना स्पर्श करून जाण्याची शक्यता आहे आणि जर या महामार्गांसाठी एंट्री एक्झिट पॉइंट दिले तर पुण्याहून बीड आणि लातूर सुद्धा दीड ते दोन तासांवर असेल. अर्थातच हे दोन्ही प्रस्तावित महामार्ग आहेत आणि अलाइनमेंट निश्चित झाल्यानंतरच हा निर्णय घेतला जाईल. पुणे संभाजीनगर महामार्ग जाहीर झाल्यानंतर याचा पहिल्या टप्प्यावर युद्ध पातळीवर काम सुरू करण्यात आलं. यातला पहिला टप्पा खराडी ते शिरूर आहे, ज्यात चार पदरी रस्ता, त्यावर एलिव्हेटेड सहा पदरी रस्ता आणि सोबतच मेट्रो मार्गाची तरतूद असं हे नियोजन आहे. त्रेपन्न किलोमीटरच्या या टप्प्यासाठी पुढच्या एक ते दोन महिन्यात टेंडर निघणं अपेक्षित आहे. याची माहिती नोव्हेंबर महिन्यातच दिली गेली होती. गेल्या वर्षी या महामार्गाची अलाइनमेंट आणि मृदा परीक्षणाचं काम चालू असतानाच एक समस्या जाणवत होती, ती म्हणजे भूसंपादन. खराडीपासून ते शिरूरपर्यंत भूसंपादन ही सर्वात मोठी अडचण आहे आणि त्यासाठीच एलिव्हेटेड रस्ता म्हणजे समुद्र सपाटीपासून उंचीवर पिलर आणि व्हायाडक्टच्या सहाय्याने तयार झालेला एक मोठा उड्डाण पूल तयार होणार आहे.
ज्यामुळे भूसंपादनाची समस्या दूर होईल. तर शिरूरच्या पुढे नव्याने जमीन संपादन करून काम केलं जाणार आहे. सध्याचा पुणे संभाजीनगर महामार्ग अपग्रेड करण्याऐवजी नव्याने भूसंपादन होणार असल्यामुळेच याला greenfield highway असं नाव देण्यात आलंय. खराडी ते शिरूर हा पहिला टप्पा असेल, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात शिरूर ते संभाजीनगर या कामाचा समावेश असेल. या टप्प्यात महामार्गावर लागणारी शहरं आणि गावं या सगळ्यांना बायपास केलं जाईल. तर औद्योगिक वसाहतींसाठी विशेष एंट्री आणि एक्झिट पॉइंट्स दिले जातील. मुख्यमंत्र्यांनी खराडी ते शिरूर या त्रेपन्न किलोमीटरच्या टप्प्याला जेव्हा कॅबिनेटची मंजुरी दिली तेव्हा याची डेडलाईन तीन वर्षांची दिली होती. M S I D C म्हणजेच महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा प्राधिकरणाला हा रस्ता तीन वर्षात पूर्ण करावा लागेल. सध्या पुणे ते शिरूर हा त्रेपन्न किलोमीटरचा टप्पा पूर्ण झाला तर निम्म्या वेळेची बचत होईल. तर पुढच्या टप्प्यात भूसंपादनाचाही समावेश असल्यामुळे त्याला किमान पाच ते सहा वर्ष लागू शकतात. दोनशे पंचेचाळीस किलोमीटरच्या या पूर्ण प्रकल्पासाठी बावीस हजार कोटींपेक्षा जास्त खर्च अपेक्षित आहे. तर अडीच हजार हेक्टरपेक्षा जास्त जमिनीचं भूसंपादन होणार आहे. हा एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यानंतर पुणे ते नागपूर प्रवासाच्या वेळेतही निम्म्याने बचत होईल. तर पुढे उत्तर महाराष्ट्रात जाण्यासाठीही जलद पर्याय उपलब्ध असेल, कारण संभाजीनगरहून धुळ्यासाठी असलेला राष्ट्रीय महामार्ग या आधीच खुला झालाय. या महामार्गावर असलेल्या सर्व औद्योगिक वसाहती जोडणं, बेरोजगारांच्या हाताला कामं देणं, मराठवाड्यातल्या विकासापासून दूर असलेल्या जिल्ह्यांना मुख्य प्रवाहात आणणं असे बरेच हेतू हा एक्सप्रेसवे पूर्ण करणार आहे. येत्या काळात अवजड वाहनांची वाहतूकही समृद्धीमुळे दोन ठिकाणी विभागली जाणार आहे. शेंद्रा, वाळूज, पंढरपूर, जालना यासारख्या औद्योगिक वसाहतींसाठी समृद्धी महामार्गावरून थेट एंट्री आणि एक्झिट पॉइंट आहेत आणि अवजड वाहनांना कोणत्याही वाहतूक कोंडीचा सामना न करता थेट औद्योगिक वसाहतींमध्ये जाता येतंय. परिणामी अहिल्यानगर ते संभाजीनगर या टप्प्यात रस्त्याची झालेली दुरवस्था पाहून संभाजीनगरहून जेएनपीटीला जाणारी अवजड वाहनं समृद्धी महामार्गालाच पसंती देत आहेत. शिवाय समृद्धी महामार्ग संपल्यानंतर पुढे मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेच्या एंट्री पॉइंटने या वाहनांना थेट अर्ध्या ते एक तासातच जेएनपीटीला कोणत्याही अडथळ्याविना जाता येईल. सध्या नागपूर संभाजीनगर ते भिवंडी हा प्रवास वेगाने होत असला तरी पुढे मुंब्रा आणि ठाणे या भागातली जी वाहतूक कोंडी आहे त्याचा मोठा अडथळा आहे. मात्र पुढच्या दोन महिन्यात भिवंडी ते ठाणे हा टप्पा पूर्ण होतोय आणि त्यानंतर वाहतूक कोंडीही कमी होणं अपेक्षित आहे. याशिवाय मुंब्रा शिळफाटा भागातली वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या वर्षाअखेर खुला होणारा मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे अवजड वाहनांसाठी वरदान ठरणार आहे. पुणे ते संभाजीनगर या महामार्गावर छोट्या वाहनांना मोकळा श्वास घेता येईल आणि वाहतूकही सुपरफास्ट होईल असं नियोजन केलं जात आहे. अलाइनमेंटही करण्यात आली आहे. मात्र भूसंपादन हा सर्वात कठीण टप्पा असेल असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. समृद्धी महामार्गाची घोषणा झाल्यानंतर ठाणे आणि नाशिक जिल्ह्यातलं भूसंपादन सर्वात कठीण ठरलं होतं आणि त्यामुळेच विलंबही झाला होता. तसंच पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातलं भूसंपादन अधिकाऱ्यांसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. मात्र एम एस I D सीने दिलेल्या मुदतीतच हा महामार्ग पूर्ण करण्याचं टार्गेट ठेवलंय. अहिल्यानगरहून संभाजीनगरसाठी प्रवासाला जो त्रास वाहनधारकांना होतोय तो अजून काही वर्ष असाच सहन करावा लागणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.